श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, उद्या खूप महत्त्वाचा दिवस आहे. उद्या nagpanchami साजरी केली जाईल. या दिवशी अशा काही गोष्टी आहेत ज्या चुकूनही करू नयेत, अन्यथा पुढील 7 पिढ्यांपर्यंत क्षमा मिळत नाही आणि वंशवृद्धीही थांबते असे म्हणण्यात येते. nagpanchami हा सण श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 5व्या तिथीला साजरी केला जातो. हा दिवस नागदेवताला समर्पित आहे. नागपूजा हा आपल्या संस्कृतीचा आणि परंपरेचा एक भाग आहे. हा दिवस कालसर्प दोषापासून मुक्ती होण्यासाठी सर्वोत्तम मानला जातो. शास्त्रानुसार काहीतरी अशा काही गोष्टी आहेत ज्या nagpanchamiला चुकूनही करू नयेत, ते करणे टाळले पाहिजे, अन्यथा पुढच्या 7 पिढ्यांना त्याचा त्रास होऊ शकतो. nagpanchamiबद्दल जाणून घेऊया आता. nagpanchamiचं मुहूर्त, महत्त्व आणि नागपूजेचे नियम. भविष्य पुराणानुसार सर्पदंशामुळे एखाद्याचा मृत्यू झाला तर त्याला मोक्ष मिळत नाही. अशा आत्म्यांना मोक्ष मिळत नाही. अशा स्थितीत nagpanchamiला नागदेवतेची पूजा केल्याने सर्पदंशाची भीती राहत नाही आणि अकाल मृत्यूही होत नाही. अकाल मृत्यू झालेल्या लोकांना मोक्षही मिळतो. ब्रह्मपुराणानुसार nagpanchamiच्या दिवशी पूजेसाठी ब्रह्मदेवाने नागांना वरदान दिले आहे. या दिवशी अनंत, वासुकी, तक्षक, कर्कोटक आणि पिंगळ नागाची पूजा करण्याची परंपरा आहे. त्यांची पूजा केल्याने राहू, केतू आणि कालसर्प दोषापासून मुक्ती मिळते. हिंदू धर्मात सापाला देव मानले जाते, म्हणूनच सापाला कधीही इजा करू नये. परंतु विशेषतः nagpanchamiच्या दिवशी सापांना इजा बिलकुल करू नये, चुकूनही करू नये. असे केल्याने येणाऱ्या पिढ्यांना 7 जन्म त्याची शिक्षा भोगावी लागते. nagpanchamiच्या दिवशी चुकूनही जमीन खोदू नका, कारण जर तुम्ही असे केले तर तुमच्याकडून कळत नकळत एखाद्या जीवाची हत्या होऊ शकते. त्यामुळे जमीन खोदण्यापासून लांब राहा. पूजेच्या वेळी ही चूक करू नका. या दिवशी जिवंत सापाला दूध देऊ नका. दूध हे सापासाठी विषासारखे असू शकते, म्हणून फक्त त्याच्या मूर्तीलाच दूध अर्पण करा. nagpanchamiला तीक्ष्ण वस्तूने काम करू नये. धारदार वस्तू वापरणे अशुभ मानले जाते. या दिवशी शिवणकाम आणि भरतकाम केले जात नाही. अशीही मान्यता आहे की nagpanchamiला लोखंडी पातेल्यात अन्न शिजवू नये.
त्यामागचे कारण जाणूया. मान्यतेनुसार चपाती बनवण्यासाठी वापरण्यात येणारे लोखंडी तवा हे सापाचे फणस मानले जाते. त्यामुळे लोखंडी वस्तू वापरू नये. nagpanchami चा हा सण खूप आशीर्वाद देणारा आहे, आपले सर्व दोष दूर करणारा आहे. तर घाबरू नका, फक्त काळजी घ्या आणि नागदेवताचे आशीर्वाद घ्या. नागदेवतेच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना नक्कीच पूर्ण होईल, तुमचे दुःख नष्ट होतील. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.